डोंबिवलीच्या आगासन परिसरात धक्कादायक प्रकार समोर आलाय. जावयाला मारहाण केल्याचा जाब विचारणाऱ्या सासू सासऱ्यावर तलवारीने वार करत दगडफेक करण्यात आले. या घटनेत अनेक जण जखमी झालेत. गाड्यांचं नुकसानही झालंय. पाण्याच्या पाईपच्या किरकोळ वादातून ही घटना घडल्याची माहिती आहे. Nagpur जिल्ह्यातील कामठी पोलीस स्टेशन हद्दीत रेव पार्टी करण्यात आले. यावेळी पार्टीत सहभागी चार मोठ्या व्यापाऱ्यांसह चार महिलांना अटक करण्यात आले. गुन्हे शाखा आणि सामाजिक सुरक्षा विभागाने ही कारवाई केली. जालन्यात बनावट लग्न करून लाखोंची फसवणूक करणारी महिला आणि तिच्या साथीदाराला पोलिसांनी अटक केली. खामखेडा येथील अनिल श्रीराम फदाट यांची या दोघांनी बनावट लग्न लावून दागिने आणि पैसे लंपास करून फसवणूक केली होती. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करत दोघांना अटक केली. जालन्याच्या सोरटीनगर भागात दुचाकीवरून जाणाऱ्या लोकांना चाकूचा धाक दाखवून लुटमार करण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली. दरम्यान लुटमार करण्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या एकाला नागरिकांनी पकडून चांगला चोप दिला. नंतर या आरोपीला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात नक्षल्यांनी काँग्रेस नेत्यांची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र या घटनेमुळे परिसरात पुन्हा भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं दिसतंय. अमरावतीत शंभरहून अधिक घरफोडी करणाऱ्या कुख्यात स्पायडरमॅनला अखेर पोलिसांनी अटक केली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून ही कारवाई करण्यात आली. दिनेश मडावी असे आरोपीचं नाव असून Nagpur च्या सलाई गावातून त्याला अटक करण्यात आली. Nagpur च्या कपिलनगर परिसरात एम डी ड्रग्जची तस्करी करणाऱ्यावर कारवाई करण्यात आली. आरोपी ड्रग्जची विक्री करण्यासाठी मोटीव चौकात येत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचत त्याला अटक केली. Beed च्या परळीतील आणखी एका टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. या टोळीवर खुनाचा प्रयत्न करणे, खुनाचा कट रचणे, अवैध शस्त्र बाळगणे यासह इतर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. विशेष पोलीस महानिरीक्षकांनी या टोळीवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. पिंपरी चिंचवडच्या राजगुरुनगरमध्ये औद्योगिक क्षेत्रात मध्यरात्री गोळीबाराची घटना घडली. यावेळी गाड्यांचीही तोडफोड करण्यात आली. या घटनेत दोन जण जखमी झाले असून पोलिसांनी आठ जणांना ताब्यात घेतलंय. मात्र यातील दोन मुख्य आरोपी अद्यापही फरार आहेत. कोल्हापुरातल्या वडणगे गावात तीन ते चार घरांमध्ये चोरट्यांनी घुसून चोरी केली, तर काही ठिकाणी चोरीचा प्रयत्न केल्याचंही समोर आलंय. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. त्यामुळे या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली.